मराठा आरक्षण हा मुद्दा कधीचा मुद्दा आहे, जास्त बोलत नाही. आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे, त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का? वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही, निःशुल्क असलं तरीसुद्धा जावं का? आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलं आहे? मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात, हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
याला त्याला दोष देऊन उपयोग नाही राहिला आता. आता उपयोग नाही दोष देऊन. हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि वाघ आरक्षणाची शिकार करील ना. जंगल आमचं आहे ना, वाघ शिकार करणार आरक्षणाची. माझ्या समाजाला आरक्षण नाही मिळवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस आहे. याला सगळा देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. थोडं राहून राहून देवेंद्र फडणवीस पुरं भाजप संपवणार आहे. आता उठव म्हणा, तुला काय लोक उठायचे. तू जिथला जिथला ज्या संघटनेचा ज्या पक्षातला माणूस उठवतो ना आमच्या विरोधात, तिथले मराठे बाजूला निघणार आहे. चॅलेंज आहे माझं, बघ मराठी बाजूला निघते का? कारण प्रत्येकाला जात कळती, लेकरं कळते. पक्ष आणि संघटना वाढून त्याचं कुटुंब मोठं होणार नाही. जो बोलन त्याच्या मागचे मराठे बाजूला निघणार आहे. बघ म्हणा 2024 ला.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.